ज्यावेळेला माझं मुंबईला सिलेक्शन झालं होतं एस I S सीला, आता बघा मी एस I S C विषयी असं ऐकलं होतं की युपीएससी पास करणारे बहुतांश अधिकारी एस I S सीला गेलेले बहुतांश एस एस सी होतात. त्यामुळे एस I S सीला निवड झाल्यानंतरच मला अधिकारी झाल्याचा फील आला होता. तेव्हा पुण्यावरून मुंबईला जाताना असं होतं की आता आपण कुठं राहायला चाललोय नाही का, आता एस I S C मध्ये चाललोय. तेव्हा काहीच घेऊन गेलो नव्हतं. असं वाटलं होतं की एवढी चांगली राहण्याची व्यवस्था वगैरे खूप छान असेल अगदी. गेलो आणि ते सगळं बघितल्यानंतर चर्चगेटच्या त्या वृत्तपत्रांच्या स्टॉलवरती गेलो. रूम बघून आल्यानंतर त्याच्याकडे गेलो आणि सगळे पेपर बघितले चेक करून, आणि एका इंग्लिश पेपरला की ज्यात पंचवीस तीस पानाचा पेपर होता, चांगला जाडजूड वाटला. मग त्याला म्हटलं ह्याच्या सहा कॉपी दे म्हटलं मला. ते पण माझ्याकडे वेड्यासारखे बघायला लागले. संध्याकाळी आलं एकतर एकतर माणसं सकाळी पेपर वाचायचे शौकीन असतात, हा बिचारा संध्याकाळी आलाय, बरं आला ते आला आणि ते एका पेपरच्या सहा प्रती मागतोय. तो पण माझ्याकडे वेड्यासारखा बघून की मला त्यानं विचारलं न राहून की तुम्ही काय करता म्हटलं तुम्ही. मी म्हटलं मी युपीएससी करतो. मग तर अजून त्याला टेन्शन आलं असेल की अरे काय करता ते युपीएससी करणारी पोरं काय म्हणून. आणि मी ते घेतले पाच सहा पेपर. ते घेण्याचं प्रयोजन असं होतं की रूममधली जी कॉट होती इतक्या ठिकाणी वाकलेली होती ती.